आषाढ शुद्ध पौर्णिमा म्हणजे व्यासपौर्णिमा कार्यक्रम ब्राह्मण शिक्षण मंडळाच्या अध्यक्षा श्रीमती नमिता सोमन मॅडम, संस्थेचे चिटणीस ॲडव्होकेट श्री केदार जोशी यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न झाला. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान संस्थेचे विश्वस्त हेमंत दिवेकर यांनी भूषवले. कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून ठाणे वैभव वृत्तपत्राचे संपादक मिलिंद नरेंद्र बल्लाळ यांची उपस्थिती लाभली. कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलन तसेच व्यासप्रतिमेचे पूजन करून करण्यात आली. इयत्ता चौथीच्या विद्यार्थिनींनी या ठिकाणी ईशस्तवन आणि स्वागतगीत सादर केले. श्रीमद भगवद्गीता अध्याय 15वा पठणाचं करण्यात आलं. सदर कार्यक्रमात पूर्व प्राथमिक विभाग मोठा गट, प्राथमिक विभाग पहिली ते चौथी तसेच महाराष्ट्र विद्यालय माध्यमिक विभागातील विद्यार्थ्यांनी गुरु शिष्य याविषयीची गोष्टी सादर करण्यात आल्या. गुरूंचे महत्त्व आपल्या भाषणातून व्यक्त केलं गेलं. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असलेले मिलिंद बल्लाळ यांनी आपल्या मनोगतातून विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यात गुरूंचे स्थान किती अनन्यसाधारण आहे हे पटवून दिले. तसेच आपण नेहमी नवीन आव्हाने स्वीकारली पाहिजेत, नेहमी सकारात्मक विचार केला पाहिजे असंही ते म्हणाले. अंतराळवीर शुभांशु शुक्ला यांच्याविषयीची माहिती त्यांनी विद्यार्थ्यांना दिली. कार्यक्रमाचे अध्यक्ष हेमंत दिवेकर सर यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणातून प्रथम सर्व विद्यार्थ्यांचे कौतुक केलं आणि मोलाचं मार्गदर्शन देखील केलं. कार्यक्रमास ब्राह्मण विद्यालयाच्या मुख्याध्यापिका वंदना चव्हाण, पूर्व प्राथमिक विद्यालयाच्या मुख्याध्यापिका सारिका दामले, महाराष्ट्र विद्यालयाचे मुख्याध्यापक शशिकांत पाटील, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, पालकवर्ग, विद्यार्थी वर्ग येथे उपस्थित होते.